नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vivek Thakare, आपले krushi mitra vivek thakare या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामधील जर आपल्या हरभरा हा फुलावर अवस्थेमध्ये असेल, आपल्या हरभऱ्याला एक अर्धे फुलं जर चालू झाले असेल पाच दहा टक्के पर्सेंट, तर या ठिकाणी आपण कुठल्या प्रकारची फवारणी घेतली पाहिजे? तर या ठिकाणी फवारणी घेत असताना आपण आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या हरभऱ्याच्या पिकाला, आपल्या चना पिकाला कशा पद्धतीने फुलाची अवस्था चालू झाली याचं निरीक्षण करा आणि त्यानंतर या ठिकाणी आपण जर औषध घ्यायची जर राहिली आपल्याला फवारणी जर घ्यायची असेल तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी अडीनाशक, बुरशीनाशक आणि एक बायोस्टिम्युलंट या पद्धतीने तीन प्रकारचे औषध आपल्याला फवारणीसाठी घेणे आहे. तर यामध्ये कुठल्या प्रकारची फवारणीसाठी आपण औषध घेतले पाहिजे या संदर्भामध्ये मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, बायोस्टिम्युलंटमध्ये आपण fantac plus fantac plus हे वीस ते पंचवीस एम एल किंवा isaben isaben हे चाळीस एम एल प्रतिपंप याचा वापर करू शकतो किंवा टाटा बार टाटा बार हे चाळीस एम एल प्रतिपंप या पद्धतीने वापर आपण या ठिकाणी करू शकतो. तर यानंतर आपण आपल्या पिका हरभरा पिकामध्ये अळीच्या नियंत्रणासाठी घाटे अळी असो किंवा फुलाच्या अवस्थेच्या अळीमध्ये या नियंत्रणासाठी आपण presido presido हे सोळा एम एल प्रतिपंप या पद्धतीने आपण वापर करू शकतो किंवा फेम फेम हे पाच एम एल प्रतिपंप या पद्धतीने आपण आपल्या पिकामध्ये फवारणीसाठी वापर करू शकतो किंवा coragen coragen हे सहा एम एल प्रतिपंप या पद्धतीने आपण आपल्या चण्याच्या पिकामध्ये फवारणीसाठी वापर करू शकतो. आणि यानंतर शेतकरी मित्रांनो, जे बुरशीनाशक आहे तर हे बुरशीनाशक आपल्या चण्यातील मर रोग नियंत्रणासाठी आपण जर आपल्याला बुरशीनाशक जर आपल्याला घ्यायचे असेल तर defensa defensa हे पन्नास ग्रॅम प्रतिपंप या पद्धतीने वापर किंवा वापर करा किंवा ridomil gold ridomil gold हे चाळीस एम एल प्रतिपंप चाळीस ग्रॅम प्रतिपंप या पद्धतीने आपण वापर करून या ठिकाणी आपल्या चण्याच्या पिकामध्ये मोठ्या पद्धतीने फुलधारणा, फुलांची संख्या वाढवून आणि फुला पिकाचं संरक्षण करून आपण आपले येणाऱ्या चण्याच्या पिकाच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी बघण्यासाठी आणि आपल्या शेतामध्ये उत्पादनाच्या वाढीसाठी आपण आपल्या krushi mitra vivek thakare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.